Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
सबका है वो सिकंदर, दादा बोले तो किंग मेकर. अरे भल्या भल्या ना करू नका रे, ठरलाय आज तो वन नंबर. जिथं तिथं वार घुमतय आमच्या दादाच्या नावाचं, जिथं तिथं वार घुमतय आमच्या दादाच्या नावाचं.
प्रहार शहापूर तालुका अध्यक्ष वसंत पानसरे यांची बच्चूभाऊंशी भेट. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीवर झाली सविस्तर चर्चा. किन्हवली, चेरपोली व मळेगाव जिल्हा परिषद गटात प्रहार देणार उमेदवार. मुंबईत प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ यांची शहापूर तालुका अध्यक्ष वसंत पानसरे यांनी भेट घेतली. या भेटीत होऊ घातलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सविस्तर चर्चा करण्यात आली. तालुक्यातून जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी किन्हवली, मळेगाव व चेरपोली या तीन गटांमधून उमेदवार उभे राहण्याची तयारी सुरू असल्याची माहिती वसंत पानसरे यांनी दिली. या प्रयत्नांना बच्चूभाऊ यांनी शुभेच्छा देत पक्ष संघटन अधिक बळकट करण्याचं मार्गदर्शन केलं. यावेळी प्रहार ठाणे जिल्हा संपर्क प्रमुख हितेश जाधव, ठाणे जिल्हा अध्यक्ष स्वप्नील पाटीलसह ठाणे, पालघर, मुंबई, नवी मुंबईतील प्रहार पदाधिकारी उपस्थित होते. या भेटीदरम्यान प्रहार पक्षाच्या आगामी रणनीतीवरही चर्चा झाली. शहापूर तालुक्यात प्रहार पक्षाची संघटनात्मक ताकद वाढवण्यासाठी विविध योजना राबवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. Breaking news Marathi, Mumbai, Mayur Kirpal.
Breaking news Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.